हे पाहू शकता तुम्ही, खूप छान अशी ही खांडवी तयार झालेली आहे. तर चला आज आपण कोकणातील ही पारंपरिक रेसिपी करणार आहोत. त्याच्यासाठी मी एका वाटीने हे तांदूळ आहेत, तुम्ही कोणताही तांदूळ वापरू शकता. एक वाटी तांदूळ मी स्वच्छ धुवून 2 तास असाच घरामध्ये सुकवून घेतलेला आहे, उन्हामध्ये नाही, घरामध्ये सुकवून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर चांगला सुकून झाल्यानंतर मी असा आहे त्याचा जाडसर रवा काढून घेतलेला आहे, मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. आता हा रवा आपण एका वाटीमध्ये काढून घेणार आहोत. आणि ज्या वाटीने मी तांदूळ घेतलेले होते त्याच वाटीने हा आपल्याला एक वाटी गूळ घ्यायचा आहे. गूळ मी 1 ते 2 चमचे जास्त घेतलेला आहे. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही त्या प्रकारे घेऊ शकता किंवा मग एक वाटी घेतला तरीही चालेल. आणि मी ह्या 2 चमचे पाणी घेते आहे. ज्या वाटीने आपण गूळ तांदूळ मोजून घेतलेला आहे त्याच वाटीने पाणीही आपण मोजून घ्यायचं आहे. आता हे मी 2 वाटी पाणी घेतलेलं आहे आणि गूळ आणि हे पाणी आपण चांगलं मिक्स करून घेणार आहोत. आणि त्याच्यानंतर आपल्याला थोडंसं आलं त्याच्यामध्ये खिसून घ्यायचं आहे. आलं खिसून झाल्यानंतर पण आपण ते आलं याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत या पाण्यामध्ये. आणि आता मी गॅस ऑन केलेला आहे आणि गॅसवरती एका बाजूला हे पातेलं मी कमी गॅस करून त्याच्यावरती ठेवून घेतलेलं आहे. आणि दुसऱ्या बाजूला मी एका पॅनमध्ये किंवा कढईमध्ये 1 चमचा तूप घेतलेला आहे. आणि जो तांदळाचा रवा आपण बारीक करून घेतलेला आहे तो आपल्याला सतत हलवत, लहान आचेवरती सतत हलवत असा भाजून घ्यायचा आहे. इकडे आपण गूळ पातेल्याला लागेल म्हणून असं हलवून घ्यायचं आहे. आणि आता हा गूळ वितळलेला आहे, आपण तो गॅस बंद केलेला आहे. हे पाहू शकता याचा आपला कलर थोडासा चेंज झालेला आहे. मग त्या स्टेजला आपण आता हे ज्या वाटीने आपण तांदूळ घेतलेला आहे त्याच वाटीने पाव वाटी हे ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि ते पण आपल्याला सतत हलवत असं लहान आचेवरती छान असं भाजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी एक चमचा याच्यामध्ये तूप टाकून घेतलेला आहे, ते पण आपल्याला चांगलं मिक्स करून सतत हलवत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. हे पहा, आता या तांदळाच्या रव्याचा कलर छान असा सोनेरी कलर झालेला आहे. आणि 1 चमचा मी त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून घेतलेले आहेत, काजू आणि बदाम. ते पण छान 1-2 मिनटं आपण हे पाण्यामध्ये त्या तांदळाच्या रव्यामध्ये परतून घेतलेले आहेत. आता हे गुळाचं पाणी पण गरम आहे, रवा छान भाजलेला आहे, त्याच्यामध्ये आपण हे गुळाचं पाणी आपण गाळून टाकायचं आहे, जेणेकरून गुळामध्ये काही खडे कचरा असेल तर तो आपण त्याच्यामध्ये जाणार नाही, तो वेगळा केला जाईल. त्याच्यासाठी आपल्याला हे गुळाचं पाणी गाळूनच घ्यायचं आहे. आणि हे आता आपण छान याच्यामध्ये हे मिक्स करून घेणार आहोत. आणि पाणीही गरमच आहे ते, आणि तांदळाचा रवा तोही गरम आहे. आता हे सर्व पाणी मी छान याच्यात गाळून घेतलेलं आहे आणि आपण हे चांगलं आता मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि आता आपण हे झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटांसाठी आपण छान हे वाफवून घेणार आहोत. आता तुम्ही पाहू शकता 3 ते 4 मिनिटांनंतर याला छान अशी वाफ आलेली आहे. आता आपण हे चांगलं अजून एकदा मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यात काही गाठी किंवा गुट्या राहिल्या असतील तर आपण अशा ह्या एका छोट्या अशी पळी घेणार आहोत आणि त्यांनी अशा ह्या मोडून घेणार आहोत. शक्यतो राहतच नाहीत, पण चुकून एखादी दुसरी असेल तर आपण अशा ह्या पळीने मोडून घेणार आहोत. आता हे चांगलं मिक्स करून झाल्यानंतर अजून 2 ते 3 मिनिटांसाठी आपण छान अशी वाफ काढून घेतलेली आहे आणि पुन्हा अजून आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी संपल्यानंतर अगदी 1-1 मिनिटाने आपण हे झाकण ठेवून वाफवून काढून घ्यायचं आहे, जेणेकरून ते बुडाला लागलं जाणार नाही. आणि त्याच्यामध्ये आता मी हे थोडंसं जायफळ खिसून घेते आहे. गूळ असेल तर जायफळ अवश्य घाला. खूप जे आपण गुळाचे पदार्थ बनवतो त्याच्यामध्ये जायफळाची टेस्ट खूप छान येते गुळाच्या पदार्थांमध्ये. तुम्हाला असं हवं असेल तर चिमूटभर मीठही टाकू शकता याच्यामध्ये. आणि मी ही सुंठ पावडर घेतलेली आहे अर्धा चमचाच, कारण मी आलाही थोडंसं घातलेलं आहे, त्याच्यामुळे सुंठ पावडर थोडीशीच घातलेली आहे. तुम्ही नाही घातली तरीही चालेल. आणि वेलची पावडर पण मी टाकून घेतलेली आहे. हे पण चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे खांडवीसाठीचं बॅटर आपलं तयार आहे, तरी आपण हे 2 मिनटं आता हे अजून एक ते 1.5 मिनटासाठी छान असं वाफवून घेतलेलं आहे. आणि आता मी गॅस बंद केलेला आहे आणि हे चांगलं आपण मिक्स करून घेणार आहोत किंवा हलवून घेणार आहोत. आणि आता मी एक ताट घेतलेलं आहे आणि त्या ताटाला मी तूप लावून घेतलेलं आहे. आणि जे आपलं खांडवीचं बॅटर आता तयार झालेलं आहे ते आपण या ताटामध्ये पसरवून घेणार आहोत. आता हे बॅटर जास्तच गरम आहे, त्याच्यामुळे मी पहिल्यांदा असं उलटण्याने असं पसरवून घेते आहे ताटामध्ये. नंतर माझ्याकडे ही छोटी अशी प्लेन प्लेट होती, त्याने मी असं हे पसरवून घेतलेलं आहे. आणि आता हाताला सोसवली इतपत ते आहे गरम, त्याच्यामुळे मी हातानेच थोडंसं त्याला मी व्यवस्थित शेप देऊन घेते आहे. हे पहा. आणि आता त्याच्यानंतर आपण त्याच्यावरती हे मी काजू आणि बदाम छोटेसे बारीक असे कट करून घेतलेले आहेत, ते आपण त्याच्यावरती असे टाकून घेणार आहोत. आणि नंतर असा थोडंसं ओलं खोबरं पण आपण त्याच्यावरती टाकून घेणार आहोत. आणि आता आपण आपल्याला ज्या आकारामध्ये हवे आहेत खांडवी त्या आकारामध्ये आपण हे कट करून घेणार आहोत.
हे पहा, अशा प्रकारे आपण आता ही खांडवी पण कट करून घेतलेली आहे. नागपंचमीला कोकणामध्ये हा नैवेद्य बनवला जातो. हे पहा, अगदी अलगद आणि हळूवार अशी ही खांडवी कट केलेली आहे, ती अशी अलगद निघली जाते. हे पहा, मी दुसरा हातही लावलेला नाही तरीही खूप छान आणि निघते. आणि थंड झाल्यानंतर अगदी खूप छान निघते. थोडंसं अजून हे बॅटर कोमट आहे. आता आपण हे एका केळीच्या पानावरती काढून घेणार आहोत. मंगळागौरीसाठीही प्रसादाला किंवा गौरी गणपतीमध्येही ही खांडवी बनवली जाते कोकणामध्ये आणि नागपंचमीलाही नैवेद्यामध्ये ही खांडवी बनवली जाते. सर्रास करून कोकणामध्ये नारळ आणि तांदूळ खूप पिकला जातो, त्याच्यामुळे इकडे हे पदार्थ बनवले जातात आणि खूप छान टेस्ट लागते. तुम्हीसुद्धा या नागपंचमीला किंवा मंगळागौरीला किंवा गौरी गणपतीमध्ये ही पारंपरिक कोकणातील पारंपरिक खांडवी बनवून पहा आणि कशी झाली आहे तीही कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. आपल्या चॅनलवर तुम्ही अजून नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे पहा, खूप छान अशी ही खांडवी तयार झालेली आहे. मी सांगितलेल्याप्रमाणे तुम्ही अशी ही खांडवी नक्कीच ट्राय करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुमच्याकडे नागपंचमीला किंवा गौरी गणपतीमध्ये काय नैवेद्य बनवला जातो तेही तुम्ही कमेंट करून सांगा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.